राम राम शेतकरी मित्रांनो, Pinaka Farm या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आमच्या इथं राजमा लागवडीचं काम चालू आहे. बघू शकतो तुम्ही, टोकन यंत्राच्या साहाय्याने आम्ही इथं लागवड करत आहेत. अगोदर आम्ही याला सरी पाडून घेतलेली आहे, त्याच्यानंतर त्याच्या त्या सरीमध्ये मग टोकन यंत्राच्या साहाय्याने लागवड चालू आहे. ही सरीचं अंतर आम्ही दीड फूट अंतर ठेवलेलं आहे दोन्ही सरीमध्ये. बघू शकता, ही एक सरी आणि त्याच्या बाजूला एक सरी आहे. दोन्ही सरीमध्ये दीड फुटाचं अंतर आहे, जेणेकरून नंतर गवत झाल्यानंतर कोळपे वगैरे हाणता येतील. त्या हिशोबाने आम्ही अगोदरच अंतर थोडंसं शिल्लक ठेवलेलं आहे. बरेचसे जण कमी अंतरावरही लागवड करतात, पण नंतर त्याची वाढ होऊन खूप अडचण होत जाते. त्यामध्ये token yantra साहाय्याने एक फायदा आहे की बियाणंही कमी लागतं आणि नंतर झाडांची ही चांगली होते. हे बघू शकता तुम्ही, आम्ही याच्यामध्ये एक लाल कलरचा राजमा वापरलेला आहे. लागवडीपूर्वी आपल्याला त्याच्यामध्ये बीज प्रक्रिया करायची आहे, जेणेकरून लागवड केल्यानंतर कोणतेही आळी वगैरे कीट कोणतेही जमिनीमध्ये त्याला खाणार नाही. यासाठी आपल्याला बीज प्रक्रिया झाल्यानंतर थोडा त्याला थोडंसं सावलीमध्ये वाळून द्यायचं आहे. नंतर आपल्याला त्या टोकन यंत्राच्या साहाय्याने किंवा तुम्ही ट्रॅक्टरच्या साहाय्याने पेरणी करू शकता, पण शक्यतो होईन तोपर्यंत टोकन यंत्राच्या साहाय्यानेच करा. बियाणंही कमी लागतं आणि नंतर झाडांची ग्रोथही चांगली होते. तर टोकन यंत्राच्या दोन्ही टोकाचं अंतर आम्ही सहा इंच ठेवलेलं आहे. सहा इंचावरती लागवड करत आहोत. खूप जवळही झाल्यानंतर झाडांचाही दडपा होतो, शेंगाही कमी लागतात. त्यामुळे आपल्या सरीमधलंही आणि दोन झाडामधलंही अंतर थोडंसं सुटसुटीत ठेवायचं आहे, जेणेकरून नंतर झाड वाढल्यानंतर त्याला हवाही लागेल आणि अधिक लागवडीसाठी त्याचा फायदा होईल. आणि लागवड झाल्यानंतर तुम्ही उगणपुरा तणनाशकही मारू शकतात किंवा नंतर उगल्यानंतरही तणनाशक मारू शकता. त्यामध्ये सोयाबीनचंही तणनाशक कामाला येतं. एकतर तुम्ही ड्रीपवरही लावू शकतात आणि असं पाटपाण्यावरही लावू शकतात. तर आम्ही इथं अर्धा असं पाटपाण्यावर लावत आहोत आणि अर्धा ड्रीपवर लावत आहोत. की नंतर बघूया दोन्हीचंही यील्ड कशा प्रकारे येतं. याच्यामध्ये अगोदर आपण सरी पाडण्याच्या अगोदर खत टाकून घेतलेला आहे, बेसल डोस तयार करून त्याच्यामध्ये शिपून दिलेला आहे. नंतर इथं सरी पाडलेली आहे. सरी पाडून मग लागवड त्याच्यामध्ये चालू आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा.